नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अद्वैतसुद्धा म्हणतो की मला माझ्या हातावर मेहंदीमध्ये नयन अद्वैत असे नाव काढायचे. तर ते ऐकून रजनी म्हणते की वहिनी बघितलेस का, एका महिन्यापूर्वी हा मुलगा लग्नाला तयार न नव्हता आणि आज चक्क मेहंदीमध्ये नाव काढतोय म्हणून सर्वांना खूप हसू येते. राहुल आणि रोहिणी मात्र एकमेकांकडे बघत असतात. तर राहुल म्हणतो की ब्रो, एकदा नयनाचे नाव जर हातावर लिहिले तर ते पुसता येत नाही बरं का. सोहमसुद्धा अद्वैतला चिडवतो. तेव्हा अद्वैत म्हणतो की मी सर्व विचार केला, मला माझं आयुष्य हे नयनाबरोबरच काढायचे. तेव्हा मात्र राहुल म्हणतो की सोहम, हे फक्त मेहंदी नाही आणि आपल्या हृदयाला हात लावून इथले कनेक्शन असल्याचे सांगतो. आणि अद्वैत आणि नयनाची तर सर्वजण खुश होऊन हसतात. तेव्हा सरोज म्हणते की अगोदर तुम्ही यांच्या हातावर मेहंदी काढा, कारण माझा एकुलता एक मुलगा आहे, त्याची सर्व काही हौसमौस ही पूर्ण व्हायला हवी. तेव्हा ती ताई ही अद्वैतच्या हातावर मेहंदी काढू लागते. अद्वैतच्या हातावर छान असे नयन अद्वैत असे नाव लिहिले जाते आणि अद्वैत ते बघून खूपच खुश असतो. त्यानंतर इकडे ही नयनाची साडी घालून बाहेर येते तर संगीता तिच्याकडे बघतच असते आणि तिची दृष्ट काढत म्हणते की माझी नजर तुला लागायला नको, खरंच किती सुंदर दिसते म्हणून ती कलाची दृष्ट काढते आणि त्या मुलीला म्हणते की ही माझी मुलगी आहे, हिच्या हातावर सुंदर अशी मेहंदी काढ आणि ती पण जगात भारी अशी मेहंदी. तर ती मुलगी म्हणते की ताई खरंच साडी खूप सुंदर आहे बरं का आणि तुम्ही सुद्धा खूप सुंदर दिसता. तर कला thank you बोलते आणि कलासोबत एक मस्त असा फोटो काढून त्या वहिनी येतात. तर संगीता वहिनींना घेऊन आतमध्ये जाते. तर ती मुलगी कलाच्या हातावर मेहंदी काढणार तोच लगेच कला ही एक मिनिट थांबायला सांगून काजलला आवाज देते आणि मी जो काही चिवडा बनवलेला आहे तो जरा पसरून दे आणि लाडवाचा डबा आहे तो जरा उघडून बघ. आणि आईला आवाज देऊन सांगते की कॉफीसाठी जे दूध मी गॅसवर ठेवले होते ते जरा बघ म्हणून तिची सर्व ही घालमेलच चालू असते. तिचे सर्व लक्ष किचनमध्येच असते. तर ती मुलगी विचारते की ताई नवऱ्या मुलाचे नाव काय आहे हो? तर कलाला वाटते की हिने नवऱ्या मुलाचे नाव विचारले असेल आणि मेहंदीत काढण्यासाठी नाही म्हणून ती अद्वैत असे म्हणून जाते. तर ती मुलगी म्हणते की छान आहे बरं का नाव. आणि मेहंदीकडे काही तिचं लक्ष नसते. तेव्हा तिला कॉल येतो आणि फोनवरती बोलत असते. तर ती मुलगी कलाच्या हातावर अद्वैत हे नाव काढते. त्यानंतर इकडे अद्वैतच्या हातावर सुद्धा नयन अद्वैत असे नाव लिहिले जाते. तर राहुल गुपचूप तेथे एक मेहंदीचा कोन पडलेला असतो, तो उचलतो आणि आपल्या हातावर यन असे नाव लिहितो आणि मनात म्हणतो की अद्वैत तू आज मेहंदीमध्ये नयनाचे नाव लिहून त्यातच समाधान मान, कारण यापुढे मी तुला कोणतीही अशी तुझी आवडती वस्तू तुला भेटून देणार नाही. आणि अद्वैत आपल्या हातावरील नाव बघून खूपच खुश होतो आणि नयनाने सुद्धा तिच्या हातावर माझे असेच नाव काढले असेल म्हणून तो मनात विचार करत असतो. तेवढ्यात राहुल आपल्या हातावरील ते मेहंदीत नाव काढलेले पुसून टाकतो. त्यानंतर इकडे कलाचे लक्ष फोनवरून बोलून झाल्यानंतर आपल्या मेहंदीकडे जाते आणि त्यातील ते अद्वैत नाव बघून तिला तर धक्काच बसतो आणि त्या मुलीवर ती ओरडते, काय केलेस तू, लक्ष कुठे होतेस? तेव्हा ती मुलगी म्हणते की अगं ताई काय झाले? मनात विचार करते की माझ्यासोबतच हे असे का घडते? तेव्हा कला त्या मुलीला म्हणते की अगं माझ्या हातावर तू नवऱ्या मुलाचे नाव का लिहिलेस? तेव्हा ती मुलगी म्हणते की अहो ताई तुम्हीच सांगितले की नवऱ्या मुलाचं नाव अद्वैत आहे आणि मी तुम्हाला छान आहे असे सुद्धा म्हटले होते. कला म्हणते की अगं पण नवऱ्या मुलाचं नाव हे नवरी मुलीच्या हातावर लिहितात. तर ती मुलगी म्हणते की म्हणजे तुम्ही नवरी? तेव्हा कला म्हणते की मी नवरी मुलगी नाही. कला म्हणते की अगं ताई तू मेहंदी काढण्यासाठी येते आणि किती मोठा हा गोंधळ करून ठेवला, एकदा मला विचारायला हवे होते की नवरी मुलगी कोण आहे. म्हणून कलाला टेन्शन येते आणि मनात विचार करते की आईला जर हे समजले तर तिला तर आणखीनच टेन्शन येईल. तेव्हा ती मुलगी सॉरी बोलते. तर कला म्हणते की मी नवऱ्या मुलीला घेऊन येते, पण आत्ता येथे जे काही घडले ते कुणाला सांगू नको. आणि जी समोर फाल्गुनी असते तिला सुद्धा म्हणते की तू सांगू नको. आणि वळून ती नैनाला बोलायला जाणार तर नैना तिच्या मागे असते आणि आपल्या हातावर ते नाव ती बघतच असते आणि लगेच आपला हात लपवते आणि नैनाला विचारते की अगं ताई कुठे होतीस, मेहंदी काढण्याची वेळसुद्धा झाली आणि ह्या ड्रेसमध्ये तर तू खूपच सुंदर दिसते. आणि तिच्या हाताला धरून कलाही त्या मुलीला म्हणते की ही नवरी मुलगी आहे, तिच्या हातावर तिच्या मनासारखी हवी तशी मेहंदी काढण्यासाठी त्या मुलीला सांगते. तेव्हा नैना खुश होऊन मेहंदी काढायला जाते तर कलाही आपल्या हातावरील ते नाव पुसायला लागते आणि ते नाव तर रंगलेले असते आणि ते काही पुसत नसते. म्हणून कलाला सुद्धा टेन्शन येते. तर इकडे संगीता म्हणते की मी तर यांना सांगितले की माझ्याकडे काही शिल्लक पैसे आहे, परंतु हे लग्न तर चांदेकरांचं म्हणजे नैनीचं दणक्यातच व्हायला हवे, मग इतके पैसे मी आणून कुठून याचाच विचार करत तिला आणखीन टेन्शन येते. म्हणून ती कपाटामधून एक फाईल घेते. त्यानंतर इकडे ती मेहंदीवाली ताई विचारते की अगं नवऱ्या मुलीला कशी मेहंदी काढायची? नैना म्हणते की तू आत्ता कलाच्या हातावर जशी मेहंदी काढली तशी. आणि कलाला म्हणते की कला बघू तू कशी मेहंदी काढली, तर कला लगेच आपला हात लपवते. नैना म्हणते की अगं मग तुझी मेहंदी बघितल्यानंतर मला सुद्धा मेहंदी काढण्यासाठी सांगता येईल. तेव्हा कला म्हणते की अगं ताई माझी मेहंदी खूप साधी आहे आणि तू तशी मेहंदी काढू नकोस. नैना काही ऐकत नाही आणि शेवटी कलाचा हात धरून ती ती मेहंदी बघते आणि अद्वैतचं नाव कलाच्या हातावर बघून तिला तर आनंदच होतो आणि ता कला तुझ्या हातावर हे नाव खूपच सुंदर दिसते असे खुशून म्हणते. तर कला घाबरतच नैनाला विचारते की ताई माझ्या हातावर हे नाव बघून तुला राग नाही आला का असे विचारते. तेव्हा नैना म्हणते की अगं तुला अद्वैतचं नाव जरी काढले तर किती राग येतो आणि हे सर्व त्या ताईकून चुकून झाले असेल, चुकून तिने तुझ्या हातावर अद्वैत असे नाव लिहिले असेल. कला म्हणते की अगं ताई पण ते नाव किती रंगले ते बघ ना. तर नैना म्हणते की सोडून देते सर्व, काय इतका विचार करतेस आणि मेहंदी काही जास्त रंगल्याने आपल्या नवऱ्याचे त्यावर जास्त प्रेम असते असे काही नसते, तू ते सर्व सोडून दे आणि तुम्हाला काहीतरी आर्टिस्ट असे मेहंदी काढण्यासाठी सुचव.
कला विचारते की ताई तू खरंच चिडली नाही ना गं? तर नैना म्हणते की तू ते सोडून दे, इतक्याशा गोष्टीसाठी आपण चिडायला लहान नाहीत. तेवढ्यात काजल मागून येते आणि तायडे असे बोलून तिच्या हाताला हात लावणार तोच लगेच कलाही आपला हात लपवते. काजल विचारते की अगं तायडे काय झाले, असे का घाबरलीस? कला विचारते की तू का आलीस? तेव्हा काजल म्हणते की बाहेर ते डेकोरेशन आले आलेले आहेत, ते डेकोरेशन कसे करायचे ते सांग आणि पटकन मला त्यांना सांगायला हवं. तेव्हा कला म्हणते की मीच येते बाहेर. तर काजल म्हणते की फाल्गुनी तू सुद्धा चल आमच्यासोबत. आणि ते दोघी बाहेर जातात. तर कला त्या मेहंदीवाल्या ताईला म्हणते की तुम्ही टिपिकल अशी नैना ताईच्या हातावर मेहंदी काढू नका, तिला काहीतरी मॉडर्न अशी काहीतरी वेगळं असं युनिक काढा. आणि कला असे सांगून बाहेर जाते. तर नैना खूप खुश होऊन म्हणते की मला तर ते अद्वैतचं नाव माझ्या हातावर काढायचे नव्हते आणि बरोबर ते कलाच्याच हातावर काढण्यात गेले. आणि त्या मेहंदीवाली ताईला म्हणते की एक काम कर, तू माझ्या मेहंदीत ना आर हे नाव काढ. तर ती ताई म्हणते की अगं नवऱ्या मुलाचं नाव तर अद्वैत आहे. नैना म्हणते की हो, परंतु आमचं एक सिक्रेट आहे, ॲक्च्युली मी ज्या लाडाच्या नावाने त्याला हाक मारते ते नाव आम्हाला मेहंदीमध्ये काढायचे, त्याचीसुद्धा अशी इच्छा आहे की मी तेच नाव मेहंदीमध्ये काढावे, त्यामुळे तू प्लीज तेच नाव माझ्या मेहंदीमध्ये काढ. आणि ती मुलगी तो अशा हार्टमध्ये आर नाव हे काढतच असते. तेवढ्यात संगीता ही ती फाईल घेऊन एक बॅग घेऊन बाहेर जात असते. तिलासुद्धा टेन्शन असते. तर नैना घाबरते आणि आईने जर आता हे मेहंदीमध्ये आर नाव बघितले तर ती आणखी रागवेल, म्हणून आपला हात मागे घेते आणि त्या मेहंदीवाल्या ताईला म्हणते की अगं खूप वेळची मेहंदी काढतो म्हणून जरा हाताला असं आखडल्यासारखे झाले, थोडासा आराम करू. आणि नैना संगीताला विचारते की मम्मा काय झाले गं? तेव्हा संगीता म्हणते की अगं एक महत्त्वाचं काम आहे, मी लगेच जाऊन येते आणि कोणी जर माझ्याबद्दल विचारले तर तू सांग की येथेच कुठेतरी असेल आई. नैना म्हणते की तू नक्की जा आणि सावकाश ये. आणि पुन्हा मेहंदी काढण्यासाठी हात देते. त्यानंतर इकडे अद्वैत रूममध्ये आपल्या हातावरील मेहंदीच बघत असतो आणि खूप खुश होत असतो. तर तेवढ्यात तेथे सोहम येतो. तेव्हा अद्वैत म्हणतो की अरे मला कसे आहे नैनाशी बोलायचे, तिच्या हातावरील मेहंदी बघायची आणि आपण असे केले असते की दोन्ही घरची मेहंदी ही एकाच ठिकाणी ठेवली असती. तर सोहम म्हणतो की अरे काही दिवसानंतर लग्न करून ती येथेच येणार आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो की अरे लग्नामध्ये जे नवरा मुल मुलगी एकमेकांना गुपचूप भेटतात त्यात आनंद असतो. त्यानंतर इकडे संगीता बँकेमध्ये आलेली असते आणि राहत्या घराचे जे पेपर्स आहे त्यावर कर्ज काढायचे असते आणि त्या साहेबांना ती हे सर्व दाखवते. तेव्हा ते साहेब विचारतात की तुम्ही तुमचे राहते घर गहाण ठेवतात हे दिनकरला माहीत आहे का? कारण दिनकरला मी जितकं ओळखतो की ते हे समजल्यानंतर सहन करू शकणार नाही. तेव्हा संगीता म्हणते की तुम्ही प्लीज त्यांना काही सांगू नका, त्यांना काहीच माहिती नाही. तर ते साहेब म्हणतात की वहिनी असे नाही करता येणार, शेवटी घर आणि पैसा ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि हे दिनकरला जेव्हा कळेल तेव्हा त्याला खूप मोठा धक्का बसेल. तेव्हा संगीता रडते आणि भाऊजी दुसरा माझ्याकडे कोणताही पर्याय नाही, मला सर्व समजते की त्यांना धक्का बसेल. तेव्हा ते संगीताला पाणी पिण्यासाठी आणि चहा देतात. तर संगीता रडतच म्हणते की अहो आमच्या नैनीचं लग्न आहे आणि ते सुद्धा चांदेकरांच्या घरी जमवले. आमच्याकडे जेवढा पैसा होता तेवढा संपला, परंतु आता येथून पुढे खर्च करण्यासाठी एवढंच फक्त राहतं घर उरलेलं आहे, म्हणून तुम्ही प्लीज त्या बदल्यात आम्हाला पैसे द्या. साहेब म्हणतात की ते पैसे जर वहिनी म्हणजे वेळेवर जरा चुकते झाले नाही तर काय होईल हे तुम्हाला माहितीच आहे. तर संगीता म्हणते की तुम्ही काळजी करू नका, मी सर्व काही पैसे वेळेवर फेडेन. आणि रडत हात जोडून विनवणी करत आत्ताची नड भागवा प्लीज, काहीतरी करा म्हणे असे रडत असते. तेव्हा ते साहेब लगेच आपल्या त्या सहकाऱ्यांना फोन करतात आणि कर्जाची सर्व व्यवस्थित हे करा, मी काही माणसे हे घरी पाठवतो. तेव्हा संगीता मात्र खूप घाबरते आणि घरी जर माणसे गेली तर त्यांना समजेल अशी याची तिला भीती वाटत असते. आणि फोन ठेवल्यानंतर संगीता म्हणते की घरी तुम्ही प्लीज माणसे पाठवू नका, घराची जी काही माप असतील ती मी घेऊन तुम्हाला एका माणसासोबत पाठवून देते. तर साहेब म्हणतात की वहिनी तसे नाही करता येत, आमची एक स्टँडर्ड प्रोसिजर असते आणि घराच्या मापासाठी आम्हाला ते पाठवावेच लागतात. तुमच्याकडे जी काही व्यक्ती येईल तिला व्यवस्थित माहिती द्या आणि जे काही प्रश्न विचारले जातात त्याची व्यवस्थित उत्तरे द्या आणि तरच ते लोन पास होईल असे सांगतात. तर संगीता ठीक आहे असे म्हणते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अद्वैत नैनाला फोन करून व्हिडिओ कॉलवर विचारत असतो की तुम्हाला तुझी मेहंदी दाखव. तर नैना म्हणते की नाही, मी माझी मेहंदी नाही दाखवू शकत. तर तेवढ्यात कला ही नैनासाठी नाश्ता घेऊन येते आणि नैना लगेच ही कलाचा हात धरून अद्वैतला व्हिडिओ कॉलवर तेच नाव दाखवते. तर अद्वैत खूप खुश होतो आणि तुझ्या हातावरील माझं नाव किती डार्क झाले याचा अर्थ तुला कळतो ना नैना, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. कलाला मात्र खूप वाईट वाटत असते आणि नैना तर खूप खुश होत असते. तेव्हा आता पुढे काय होत राहणार हे पाहण्यासाठी आणि पुढील अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.